श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता आपण नवरात्र असेल किंवा इतर कोणताही सण असेल तर त्यावेळेस आपण देवीची ओटी भरत असतो. देवीची ओटी भरणे याला खूप महत्त्व आहे. जर आपल्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते. तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देखील मिळत असते. घरामध्ये पैसा येण्यास देखील सुरुवात होत असते. आता पौर्णिमेच्या दिवशी अगदी 11 पौर्णिमा संकल्पयुक्त ओटी कशी भरावी हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. अगदी तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, खूप दवाखाना केला पण तरी पण संतान प्राप्ती होत नसेल तरी देखील तुम्ही ही देवीची ओटी भरू शकता. किंवा नोकरी मिळत नसेल किंवा घरामध्ये पैसा येत नसेल, आपण कष्ट करतो, मेहनत करतो, कष्टाचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या कोणत्याही समस्या असो, अगदी त्या समस्या तुम्ही इतर कुणासमोर व्यक्त देखील करू शकत नाही, तर त्या समस्यांसाठी देखील तुम्ही कुलदेवीची ओटी नक्कीच भरू शकता. आणि वर्षातून एकदा तर आपण कुलदेवीची ओटी ही भरतच असतो, पण संकल्पयुक्त 11 पौर्णिमा कुलदेवीची ओटी कशी भरावी हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुलदेवीची ओटी कोण भरू शकतं? आता घरातील आई असेल किंवा आजी असेल किंवा तुम्ही स्वतःनी ओटी भरली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी भरता येणार नाही. आता पौर्णिमेच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी जरी कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालेल. फक्त आपल्याला कंटिन्यू 11 पौर्णिमा कुलदेवीची ओटी भरायची आहे. तसेच आपण संकल्प घेऊन मग ओटी भरायची आहे. आता संकल्प प्रत्येक पौर्णिमेला घेण्याची गरज नाही, तर पहिल्याच दिवशी फक्त आपण संकल्प करायचा आहे की मी 11 पौर्णिमा आई तुझी मी ओटी भरणार आहे, ही सेवा तू माझ्याकडून पूर्ण करून घे, असं आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. आता जेव्हा पण पौर्णिमा असेल तर पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी जी पण महिला कुलदेवीची ओटी भरणार असेल तर त्या महिलेने हिरव्या किंवा लाल किंवा अगदी पिवळ्या रंगाची, नारंगी रंगाची साडी परिधान करायची आहे. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता यानंतर आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तसेच तुळशीसमोर देखील एक दिवा लावायचा आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा घरामध्ये मांसाहार देखील करत असतो. अगदी गोमूत्र नसेल तर थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये हळद टाका आणि हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. आता ओटी भरण्यासाठी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे साडी. आता प्रत्येक वेळेस साडी नवीनच घ्यायची का?
तर अगदी तुम्हाला 11 पौर्णिमा नवीन 11 साड्या घेणे शक्य असेल तर ते देखील तुम्ही करू शकता किंवा अगदी फक्त ब्लाऊज पीस घेतला, खण घेतला तरी पण चालेल. अगदी साडी घेण्याचीही गरज नाही. अगदी ती साडी तुम्ही स्वतः नंतर परिधान देखील करू शकता. फक्त आपण ज्या काही वस्तू घेणार आहोत तर त्या प्रत्येक वेळेस आपल्याला नवीनच वस्तू घ्यायची आहे. आता अगदी ब्लाऊज पीस असेल, खण असेल किंवा साडी असेल तर ती इतर कोणत्याही महिलेने तुम्हाला दिलेली असेल तर अशी साडी आपण चुकूनही घ्यायची नाही. आपण आपल्या पैशामधूनच, आपल्या खर्चामधून, मेहनतीच्या पैशामधूनच आपण साडी किंवा खण हा घ्यायचा आहे. तसेच आणखीन ज्या काही वस्तू लागतात तर त्या देखील तुम्ही घेऊ शकता. आता प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला कुलदेवीच्या मूळ स्थानावर जायची देखील गरज नाही. तर आता देवीच्या ओटीसाठी कोणतं साहित्य पाहिजे? आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण साडी घेणार असाल तर देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. एक ताट घ्यायचा आहे, स्वतःला पहिल्यांदा हळदी कुंकू लावायचा आहे. आता कुलदेवीचा टाक असेल तर तो ठेवायचा आहे किंवा अगदी माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे किंवा अगदी सुपारी जरी तुम्ही कुलदेवी स्वरूपात ठेवली तरी पण चालेल. एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपण सुपारीला किंवा कुलदेवीला हळदी कुंकू लावायचा आहे, स्वतःला देखील लावायचा आहे. आता त्यानंतर एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण ठेवायचा आहे, नारळ देखील ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी, तसेच नारळ हा संपूर्णपणे पाण्याने भरलेला असावा. त्यानंतर आपल्याला थोडेसे गहू देखील ठेवायचे आहे. गहू नसतील तर अशा वेळेस तुम्ही अखंड तांदूळ घेतले तरी पण चालेल. आता यानंतर देवीसाठी आपण गजरा घ्यायचा आहे किंवा तुम्ही अगदी लाल रंगाची फुले घेतली तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला खारी, खोबरं, बदाम या वस्तू घ्यायच्या आहे. त्यामध्ये हळकुंड देखील घ्यायचं आहे. आता हळकुंड घेताना शक्यतो तरी लेकूरवाळी हळकुंड घ्यावं. लेकूरवाळी हळकुंड म्हणजे एक हळकुंड असतं आणि त्याला आणखीन एक छोटासा कोंब फुटलेला असतो, तर असं लेकूरवाळी हळकुंड तुम्ही घ्यायचं आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ओटी भरण्यासाठी साहित्य पाहिजे असं म्हटलं की तुम्हाला बरोबर हे सर्व साहित्य मिळून जातं. मग त्यामध्ये खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड या सर्वच वस्तू असतात. आता यानंतर आपल्याला एक अलंकार घ्यायचा आहे. मग तुम्ही अगदी मंगळसूत्र घेऊ शकता किंवा नीलपेनची बॉटल घेऊ शकता किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घेतल्या तरी पण चालेल किंवा अगदी 16 शृंगाराचं साहित्य घेणे शक्य असेल तर 16 शृंगाराचं साहित्य घेतलं तरी पण चालेल. अगदी बांगड्या घेत असताना आपण मोठ्या बांगड्या घ्यायच्या आहे की जेणेकरून त्या बांगड्यांचा इतर कुणाला तरी उपयोग तरी होईल. त्यानंतर आपण आता विड्याचं पान देखील घ्यायचं आहे. आता जिथे पान बनवून मिळतं अशा ठिकाणी जर तुम्ही गेला आणि देवीसाठी पान पाहिजे असं म्हटलं तर तुम्हाला तिथून सहज विडा मिळून जाईल. आणि जर तिथून तुम्हाला घेणे शक्य नसेल तर आपण 2 विड्याची पाने घ्यायची आहे, त्यावरती 2 सुपारी देखील ठेवायची आहे आणि हे पान आपण तिथे ताटामध्ये ठेवायचं आहे. आता या सर्व वस्तू ठेवल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. आता हे तांदूळ त्यावरती का अर्पण करावे, कारण की आपल्याकडून जर ओटीमध्ये एखादं साहित्य अपूर्ण राहिलं असेल तर ते तांदूळ हे पूर्ण करतात, म्हणून तांदूळ अवश्य घ्यावे.
आता यानंतर आपण माता लक्ष्मीला, कुलदेवीला तुम्ही खीर देखील बनवू शकता. मग तांदळाची, शेवयाची किंवा मखाण्याची खीर बनवली तरी पण चालेल. आणि जर खीर बनवणे शक्य नसेल तर तुम्ही खडीसाखर ठेवू शकता किंवा घरामध्ये जे काही सात्विक पदार्थ बनवलेले असेल तर तो नैवेद्य जर तुम्ही कुलदेवीला अर्पण केला तरी पण चालेल. आता यानंतर ओटीमध्ये जे काही साहित्य घ्यायचं आहे तर ते आपण एका ताटात काढलेलं आहे, तर ते ताट आपण आपल्या छातीजवळ ठेवायचं आहे आणि आपण डोळे बंद करायचे आहे. त्यानंतर आपण कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. अगदी तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावर गेला आहात असे गृहीत धरायचे आहे आणि कुलदेवीचं तुम्ही नामस्मरण करा आणि कुलदेवीला सांगायचं आहे, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये जर काही साहित्य कमी असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा स्वीकार कर. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी, अडथळे, संकटे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही कुलदेवीला अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. अगदी तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती ओटी भरत आहात असेच आपण गृहीत धरायचे आहे. आता ही ओटी भरून झाल्यानंतर आपण हे जे काही साहित्य आहे तर ते आपण त्या पाटावरती, चौरंगावरती कुलदेवी समोर ठेवायचं आहे. आता पौर्णिमा तिथी जोपर्यंत आहे मग तोपर्यंत तुम्ही हे ताट तिथेच ठेवायचं आहे. पौर्णिमा झाल्यानंतर तुम्ही ही जी काही साडी आहे किंवा जे काही साहित्य आहे तर ते एखाद्या महिलेला देऊ शकता किंवा हे साहित्य तुम्ही अगदी गावामध्ये देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन ठेवलं तरी पण चालेल किंवा अगदी तुम्ही जेव्हा पण कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाल तेव्हा तुम्ही तिथे ही ओटी भरू शकता. आता जे साहित्य चांगलं असेल तर ते साहित्य मग अगदी खण असेल किंवा नारळ असेल तर ते तुम्ही मूळ स्थानावरती गेल्यावरती तिथे ठेवू शकता. मग अगदी 11 पौर्णिमेचं तुम्ही एकत्र केलं तरी पण चालेल किंवा अगदी प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला एखाद्या महिलेला हे साहित्य देणे शक्य असेल तर आवर्जून त्या महिलेला तुम्ही हे ओटीचं साहित्य द्यायचं आहे. अगदी 11 पौर्णिमा अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. आता महिन्यातून एकदा पौर्णिमेला आपण ही सेवा आवर्जून करून बघा, तुमच्या आयुष्यात नक्कीच तुम्हाला बदल हा दिसून येईल. आणि जेव्हा आपण कुलदेवीला जाल तेव्हा तिथे आपण हे साहित्य ठेवायचं आहे. त्यानंतर आपली इच्छा, मनोकामना कुलदेवीसमोर व्यक्त करायची आहे. कुलदेवी कधीच तुम्हाला रिकाम्या हाताने माघारी पाठवणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. धन्यवाद.